हाय फ्रेंड्स, Rupali Pakkalaमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे खव्याचे गुलाबजामून. तर तर हा एक किलो खवा घेतलेला आहे, प्युअर खवा आहे हा. तर एक किलो खव्याचे आपण आता गुलाबजामून करूयात. तर त्यासाठी आधी पाक बनवून घेणार आहोत आपण. तर एक किलो जर आपला खवा असेल तर एक किलो साखर घ्यायची, समप्रमाणात घ्यायची साखर. तर मी तुम्हाला दाखवते. आपण आता याचा पाक करून घेणार आहोत. ह्या एक किलो साखरेचा एक किलो साखरेचा पाक करून घेणार आहोत. तर गॅस चालू करते मी आणि साखर बुजेल इतपतच पाणी घालायचं, आपल्याला फार पाणी घालायचं नाहीये. पाणी घातलेलं आहे, फार घातलेलं नाही. आणि आपल्याला आता ह्याचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. तर पाक आपला होतोय गॅसवरती, या तोपर्यंत आपण खवा मळून घेणार आहोत. तर कोण कोण खव्यामध्ये मैदा वगैरे घालून मळतं, तर मी मैदा वगैरे न घालता यामध्ये मी गव्हाचं पीठ घालून हे मळून घेणार आहे व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकताय, हे बघा मी गव्हाचं पीठ इतपत घेतलेलं आहे एक वाटी, परंतु हे आपल्याला एकदम घालायचं नाहीये. थोडं थोडं करत पीठ घालून जेवढं यात मा-, खव्यामध्ये मावेल पीठ इतपत पीठ घालून मस्त मळून घ्यायचं. आणि तुम्हाला दाखवते पुढील प्रोसेस, बघू शकता. गव्हाच्या पिठाने सुद्धा खूप छान गुलाबजामून होतात. फक्त एकदम पीठ घालायचं नाही, तर थोडं थोडं चांगलं चुरून घ्यायचं आणि थोडं थोडं करून थोडंसं मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेतलं तरीही चालतं. तेही तुम्हाला दाखवते मी. थोडंसं थोडं थोडं करून आपण ह्या मिक्सरच्या भांड्यातून पण थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे एक जीव होतं चांगलं पीठ आणि खवा. पल्स मोडवर केलं तरीही चालेल. मस्त असं मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे मी, बघू शकताय तुम्ही. तर असं सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेते. हे बघा मस्त असं पी-, मी खवा मळून घेतलेला आहे पीठ घालून. तर छान गोळी होईपर्यंत पीठ घालायचं. तर हे बघा साधारण अर्धी वाटी मी पीठ वापरलेलं आहे यासाठी. तर आता तुम्हाला मी एक गोळी करून दाखवते. मस्त अशी हातावर गोळी करून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी सर्व बॉल करून घेते तळण्यासाठी. तर तुम्ही याच्याऐवजी बारीक सुद्धा आकार करू शकता, काय हरकत नाही. तर तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त आकार ठेवू शकता जामूनचा. पाक आपला झालेला आहे, एक तार बनते पाकाची. तर एक तारीच पाक आपल्याला करायचा आहे, बघू शकताय. तर हा बघा अशी एक तार बनली, समजायचं की पाक तयार झालेला आहे. तर आता आपण पाकाचा गॅस बंद करून घेऊयात. हे बघा अशा साईजच्या गोळ्या करून घेतलेल्या आहेत. आता ही आपण तळून घेऊयात. तेलही चांगलं दम मस्त असं गरम झालेलं आहे. तर आपण या गोळ्या टाकून घेऊयात.
आता मस्त असं हलवून, एकदम जास्त हलवायचं नाही, असं कडेने तेल हलवत जायचं फक्त आणि व्यवस्थित आपला जामनला तळून घ्यायचं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. फार करपवायचं नाही. बघू शकताय बघू शकताय तुम्ही, असं तेल हलवत तळून घ्यायचे छान. हे बघा मस्त असे जामन त-, तळून घेतलेले आहेत, बघू शकताय. पण हे जामन गरम आहेत आणि पाक थोडासा गार झालेला आहे. जर पाक गरम असता तर जामन गार टाकायचे आणि जर पाक गार असेल तर जामन गरम टाकायचे. असं काहीतरी एक गरम आणि एक गार पाहिजे तरच आपले जामन एकदम छान होतात आणि ते विरघळत नाही ते एकदम असं ह्याच्यात पाकामध्ये. ह्या बघा वेलची पूड टाकून घेते थोडीशी पाकामध्ये, मिक्स करते. हे सर्व जामन या पाकामध्ये घालून घेऊयात आणि छान मिक्स करून घेऊयात. रात्रभर असंच ठेवून मी तुम्हाला सकाळी दाखवते कसे झालेत जामन ते. हे बघा दुसऱ्या दिवशीचं जामन आपले बघू शकताय, मस्त असे जामन मुरलेले आहेत, बघू शकता एकदम आतपर्यंत पाक गेलेला आहे. तर कशी वाटली जामनची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupali Pakkalaला आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.